हॅलो.
नेते नमस्कार.
नमस्कार नमस्कार. बोल.
अहो, कुठं आहे नेते? तीन दिवस झालं फोन लावतोय, फोनच लागत नाही.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे.
बर.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
ती ती.
काय झाडी, काय डोंगर, काय ते हाटी, ओके मध्ये आहे सगळं. ही अस्सल गावरानी भाषा आहे सांगोल्याचे बंडखोर आमदार शहाजी बापू पाटील यांची. शहाजी बापू पाटील सध्या गुवाहाटीत आहेत. शहाजी बापू पाटील यांनी एका कार्यकर्त्याशी संवाद साधताना ही ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आहे आणि त्यानंतर शहाजी बापू पाटील नेमकं कोण आहेत असा सवाल सोशल मीडियावर विचारला जातोय. म्हणूनच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शहाजी बापू पाटील नेमकं कोण आहेत आणि त्यांची राजकीय कारकीर्द काय आहे याबाबत माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी गणेश ठोंबरे आणि तुम्ही पाहताय letsupp Marathi. Shahaji बापू पाटलांचं राजकारण विद्यार्थी दशेत सुरू झालं. आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी सुरुवातीला युवक काँग्रेसमध्ये काम केलं. त्यांचं शिक्षण सुरू असतानाच ते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या घरी वास्तव्यास होते. एकोणीसशे नव्वद साली त्यांना काँग्रेस पक्षाकडून विधानसभा निवडणुकीचं तिकीट मिळालं. मात्र या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी गणपतराव देशमुख यांचा पराभव करत विजय मिळवला. यावेळी राज्यात आणि केंद्रात काँग्रेसचं पानिपत झालं होतं, पण शहाजी बापू निवडून आले होते. त्यावेळी शरद पवार यांनीच त्यांना ही जादू तुम्ही नेमकं कशी केली असं विचारलं होतं. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना काँग्रेसचे तिकीट न मिळाल्याने शहाजी बापू पाटील अपक्ष मैदानात उतरले होते, पण त्यावेळी त्यांना पराभवाचा झटका सहन करावा लागला. त्यानंतर तीन निवडणुकांमध्ये ते पराभूत होत राहिले. शेवटी दोन हजार चौदा साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, मात्र तेव्हाही त्यांना मतदारांनी स्वीकारलं नाही. त्यानंतर त्यांनी भाजपशी जवळीक साधली, पण मतदारसंघ शिवसेनेला गेला. दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे तिकीटही त्यांना मिळालं. त्यावेळी गणपतराव देशमुख हे निवडणूक लढले नाही. त्यांच्या जागी त्यांचा नातू अनिकेत देशमुख रिंगणात होते. शहाजी बापू पाटील यांनी यावेळी मात्र मैदान मारून विधानसभेत दाखल झाले. सात वेळा विधानसभा निवडणूक लढवली, मात्र ते दोनदाच विजयी झाले. दरम्यान शहाजी बापू पाटील सध्या गुवाहाटीत आहेत आणि गुवाहाटीतून असताना त्यांनी एका कार्यकर्त्याशी संवाद साधताना एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये ते असं म्हणतायत की काय ती झाडी, काय तो डोंगर, काय ते हाटी, ओके मध्ये आहे सगळं. असे अस्सल गावरानी भाषेत ही ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. म्हणूनच शहाजी बापू पाटील यांची सध्या एकच चर्चा रंगली आहे.